नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यात 222 नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण. सर्वच नगरपंचायती आणि नगरपरिषदांची मतमोजणी 21 डिसेंबरला, सर्व पक्षांकडून नाराजी. हिवाळी अधिवेशनादरम्यान सलग दुसऱ्या दिवशी संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज बाधित. संचार साथी मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडून स्पष्ट. आणि राज्याच्या अनेक जिल्ह्यात पुढचे 3 दिवस थंडीची लाट. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या 222 नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठीची मतदान प्रक्रिया आज शांततेत पार पडली. या सर्व ठिकाणचे नगराध्यक्ष तसंच सदस्यपदांसाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या सदस्यांचं राजकीय भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालं. जालना जिल्ह्यात भोकरदन आणि परतूर इथल्या काही केंद्रांवर मतदान यंत्र बंद पडल्याचा प्रकार घडला. मात्र संबंधित विभागानं तातडीनं तांत्रिक अडचण दूर केल्यानंतर मतदान सुरळीत झालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथं 3 केंद्रांवर मतदान यंत्र बंद पडली होती. मात्र ती तात्काळ दुरुस्त करण्यात आल्यानं मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. मराठवाड्यात दुपारपर्यंत झालेल्या मतदानाबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
मराठवाड्यात नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दुपारपर्यंत 55.37%, लातूर जिल्ह्यात 53.59%, परभणी जिल्ह्यात सुमारे 53%, बीड जिल्ह्यात 52.63%, धाराशिव जिल्ह्यात 53.86%, जालना जिल्ह्यात 54.19%, नांदेड जिल्ह्यात 53% तर हिंगोली जिल्ह्यात नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी सरासरी 50.88% मतदान नोंदवलं गेल्याचं वृत्त आहे.
धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर इथं मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या एका वयस्कर महिलेचा अकस्मात मृत्यू झाला. मतदान केंद्रावर चक्कर येऊन पडलेल्या या महिलेला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता तिचा मृत्यू झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यातले 24 नगराध्यक्ष आणि 204 सदस्यांच्या जागांसाठी 20 डिसेंबरला मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर 21 डिसेंबरला सर्व जागांची एकत्रित मतमोजणी होऊन सर्व जागांचा निकाल एकाच वेळी जाहीर करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले. सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा 20 नगरपरिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली होती. त्यावर आजच्या सुनावणीत न्यायालयानं हे आदेश दिले. न्यायालयाच्या निर्णयावर मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. अशा निर्णयांमुळे सर्वच पक्षांचे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा भ्रमनिरास होत असल्याचं मत फडणवीस यांनी नमूद केलं. ते म्हणाले.
गेले 25-30 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात बोलताना न्यायालयाच्या या आदेशामुळे निवडणुकीचा खेळखंडोबा झाला असून याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप केला. ते नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक आयोगानं औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार नोंदणीचा कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमानुसार 1 नोव्हेंबर आधारित पात्र मतदारांची नोंदणी करण्यात येऊन मतदार याद्या तयार करण्यात येत आहेत. या प्रारूप यादीबाबतचे आक्षेप किंवा हरकती 18 डिसेंबरपर्यंत दाखल करण्याचं आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
हिवाळी अधिवेशनादरम्यान आज सलग दुसऱ्या दिवशी संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे बाधित झालं. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणासह इतर मागण्यांवर चर्चा करण्याची मागणी करत हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब झालं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर पीएम किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत 21 हप्त्यांमध्ये 4 लाख कोटी रुपये मदत वितरित केल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना दिली. ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी सरकारनं सहकार क्षेत्रात अनेक परिवर्तनकारी पावलं उचलली असं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. यानंतर घोषणाबाजी न थांबल्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही याच कारणासाठी विरोधकांनी घोषणाबाजी केल्यामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. दुपारी 2 वाजता सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधी पक्षांनी मागितलेल्या निवडणूक सुधारणांवर सरकार चर्चा करण्यास तयार असल्याचं सांगितलं. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी नियम 267 अंतर्गत SIR मुद्द्यावर प्राधान्याने चर्चा करता येईल असं सांगितलं. त्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी घोषणाबाजी करत सभात्याग केला. सभागृहाचं पुन्हा कामकाज सुरू झाल्यावर मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक 2025 वर चर्चा झाली. मात्र विरोधकांच्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधकांच्या या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. ते आज संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. सगळ्या चर्चा आत्ताच झाल्या पाहिजे हा विरोधकांचा अट्टहास योग्य नाही. तसंच नवनवीन मुद्दे शोधून संसदेच्या कामकाजात सतत अडथळा आणणं बरोबर नाही, असं मत रिजिजू यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले,
विंटर सेशन पार्लियामेंट में बिजनेस तय किया गया है. बहुत सारा मुद्दे हैं और कई मुद्दे जो अपोजिशन ने भी उठाए हैं, उस पर हम बातचीत करके आगे क्या करना है, इस पर विचार करेंगे. नए नए मुद्दे ढूंढ करके पार्लियामेंट को डिस्टर्ब करने के लिए बहाना बनाने का कोई आवश्यकता नहीं है. हर मुद्दे अपने जगह में इम्पोर्टेंट है, लेकिन मुद्दे को आप हथियार बना करके पार्लियामेंट को स्टॉल करेंगे, ये तो ठीक नहीं है.
संचार साथी हे मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज संसद परिसरात पत्रकारांशी बोलत होते. एखाद्या मोबाईलधारकाला हे ॲप नको असेल तर तो ते मोबाईलमधून काढून टाकू शकतो, असं शिंदे यांनी सांगितलं. ते म्हणाले,
ये कस्टमर प्रोटेक्शन की बात है. आपको डिलीट करना है तो आप डिलीट कर दोगे, आप कोई मैंडेटरी नहीं है. आप अगर रजिस्टर नहीं करना चाहते हो, जब आप रजिस्टर करोगे तभी तो एक्टिव होगा, रजिस्टर नहीं करोगे तो इनएक्टिव होगा. आज तक पिछले 2 वर्षों में संचार साथी पोर्टल और संचार साथी ऐप के आधार पर कितनी सुविधा जनता को मिली है.
ग्राहकांना सहाय्य करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगतानाच संचार साथी ॲपमुळे सुमारे 1.75 कोटी बोगस मोबाईल कनेक्शन खंडित केल्याची माहितीही शिंदे यांनी दिली. चोरीला गेलेले 20 लाख मोबाईल शोधण्यात या ॲपमुळे यश आल्याचं तसंच यापैकी 7 लाख मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केल्याचं शिंदे यांनी सांगितलं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना उद्या रायपूर इथं खेळवला जाणार आहे. मालिकेत पहिला सामना जिंकून भारत 1-0ने आघाडीवर आहे. मराठवाडा लेबर लॉ प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या कार्यकारिणीची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीत अध्यक्षपदी विधिज्ञ सागरदास मोरे तर सचिवपदी विधिज्ञ अभय टाकसाळ यांच्यासह संपूर्ण कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. हिवाळी सुट्टीत वाढत्या प्रवासी गर्दीचं नियोजन करण्यासाठी काही विशेष रेल्वे गाड्यांना सुमारे महिनाभर मुदतवाढ देण्यात आली आहे. यामध्ये राजकोट मेहबूबनगर राजकोट तसंच ओखा मदुराई ओखा या गाड्यांचा समावेश आहे. राज्यात खानदेश तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना पुढचे 3 दिवस थंडीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबारसह अहिल्यानगर, नाशिक, पालघर तसंच पुणे जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
राज्यात 222 नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण. सर्वच नगरपंचायती आणि नगरपरिषदांची मतमोजणी 21 डिसेंबरला. सर्व पक्षांकडून नाराजी. हिवाळी अधिवेशनादरम्यान सलग दुसऱ्या दिवशी संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज बाधित. संचारसाथी मोबाईल ॲप ऐच्छिक असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडून स्पष्ट. आणि राज्याच्या अनेक जिल्ह्यात पुढचे 3 दिवस थंडीची लाट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.